तर नमस्कार भावांनो आणि भावांच्या बहिणी. आज होतं ऋषी आणि अंकिता यांचं वेडिंग. मग मी, प्रज्वल आणि संतोष सर गेलेलो ऋषी दादाच्या घरी. त्यांचं घरापासलं सगळं शूट कंप्लीट करून आम्ही पोहोचलो डायरेक्ट हॉलवर. दीदीच्या घरी गेलेले विशाल सर, मग तिथून डायरेक्ट ते आम्हाला हॉलवर जॉईन होणार होते. हॉलचं डेकोरेशन तर कडकच केलेलं. नंतर झालं हळदी चालू, पण हळदीला एवढी गडबड होईल मला वाटलंच नव्हतं. टायमिंगचा शॉर्टेज होता म्हणून सगळी गडबडच करत होती ती. आमचं तर कोण ऐकायचं नावच घेत नव्हतं. तिथली गडबड बघून संतोष सर माझ्याकडे बघून हसायला लागले. तेवढा दादा उठला आणि म्हणला, राहू दे सगळं. तेवढ्या तिकडे मामाने विषयच वेगळा केला. मग जरा विशाल सरांनी त्यासनी समजावून सांगितलं. मग आम्ही श्रीवंदनासाठी बाहेर आलो, कारण त्यांच्या विधी होत्या आधी आणि नंतर होत्या अक्षदा. नंतर त्यांच्या विधी सगळ्या कव्हर केल्या आणि त्यांना कपल शूट साठी बाहेर घेऊन आलो आम्ही. इथं पण टायमिंगचं शॉर्टेज होतं, त्यामुळे गडबड सगळ्यांची चाललेलीच होती. पण इथं बघा, विशाल सर कोपऱ्यात घुसून घुसून फोटो काढत होते. ती काय सुट्टीच देत नव्हती ती. पडला असतं ती, पण थोडक्यात वाचली. अक्षतेची वेळ आलेली, त्यामुळं हॉल तर कचकाटून भरलेला. मग आपण पण ड्रोन रेडी केला आणि शूट कंप्लीट केलं. आणि नंतर ग्रुपिंग चाललेलं. संतोष सर सांगत होते ती दोन वेळा जेवली ती म्हणून. मग इथं जरा बारक्या पोरांची चेष्टा मस्करी करत आपण कपल शूटला स्टार्ट केलं. कपल शूट कंप्लीट करून आम्ही केला पॅकअप. तर मग चला, भेटू उद्या अशाच नवीन ब्लॉग मध्ये. जाता जाता तुमच्या भावाला फॉलो करा विसरू नका.